जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर समोर ध्येय ठेवले पाहिजे. ध्येय गाठण्यासाठी मेहनत देखील तितकीच महत्त्वाची आहे. आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी अंगी असेल तर यश दूर नाही, असे मत दहावी परीक्षेत 100% गुण मिळवलेल्या पार्थ ब्रीथ याने देवरुख येथील प्रकट मुलाखतीदरम्यान व्यक्त केले. दहावी परीक्षेत 100% गुण मिळवलेल्या साडवलीतील मीनाताई ठाकरे माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी पार्थ ब्रीथ याची गुरुवारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लोककल्प फाउंडेशनच्या वतीनं प्रकट मुलाखत घेण्यात आली. पत्रकार विभा कदम यांनी ही मुलाखत घेतली. शहरातील श्री लक्ष्मी नृसिंह मंगल कार्यालयात हा कार्यक्रम दिमाखात पार पडला. पार्थ काय बोलणार याकडे व्यासपीठासमोर बसलेले शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. गुणांच्या खात्रीसंदर्भात बोलताना पार्थ म्हणाला, आपल्याला प्रत्येक विषयात किती गुण मिळवायचे याचा तक्ता मी सहामाही परीक्षेनंतर बनवला होता. त्याप्रमाणे नियोजन केले. नियोजनाप्रमाणे ठरवून अभ्यास केला आणि यश पदरात पाडले, असे पार्थ म्हणाला.
पण मला असं वाटतं की सगळीच करिअर जर का सगळीच मुलं जर का सायन्समध्ये धावायला लागली तर बाकीच्या करिअरनी काय करायचं? त्यामुळे सगळ्यांनीच ज्यांच्या त्यांच्या ज्या ज्या आवडी आहेत की प्रत्येकाला वाटत असतं की प्रत्येकाचा एक काहीतरी वेगळा गुण असतो की तो त्या गुणानुसार ते त्याचं करिअर ठरत असतं. तर प्रत्येकाने कसा आपापला एक गुण शोधावा, आपल्यातलं एक वेगळेपण शोधावं, ते करावं.
त्यांच्या भवितव्य असा सत्कार लोककल्प फाउंडेशन आणि लोकमान्य सोसायटी Tarun Bharat यांच्याकडून केला जातोय.